जय शिवराय जुन्नर तालुक्यातील तमाम बौद्ध बांधवांना या ठिकाणी समाजाच्या वतीने मी आवाहन करतो आहे जुन्नर तालुक्यातील विधानसभा दोन हजार चोवीसची विधानसभा ही ऐतिहासिक ठरणार आहे या विधानसभेला सर्व बौद्धांनी या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलेल्या सर्व हक्कांसाठी आपण सर्वांनी बाबासाहेब आणि बाळासाहेबांच्या त्या ठिकाणी दिलेल्या आपल्याला सर्व जे काही दिलेलं आहे बाबासाहेबांनी त्याचे उपकार या ठिकाणी फेडण्याची संधी आपल्याला आलेली आहे सर्व समाजबांधवांना विनंती करतो की आपण या निवडणुकीमध्ये पक्ष जातभेद सगळं बाजूला ठेवून या ठिकाणी बाळासाहेब आंबेडकरांना आपण सर्वांनी साथ, साथ द्यावी कारण बाळासाहेब आंबेडकर आत्ता सध्या आजारी आहेत आणि आयस यूमध्ये किंवा आजारी असलेल्या दे अवस्थेमध्ये दे देखील दे ते पक्षाचा प्रचार करण्यासाठी यावेळी ही जी निवडणूक आहे ती संविधानावर संविधान धोक्यात आहे किंवा आरक्षण धोक्यात आलेलं आहे त्यामुळे जर आपल्याला हे जर आरक्षण वाचवायचं असेल तर आपण सर्वांनी त्या ठिकाणी बाळासाहेब आंबेडकरांचे हातभर बळकट करण्यासाठी वंचित बहुजन आघाडीला गॅस सिलेंडरच्या चिन्हासमोर बटन दाबून त्या ठिकाणी आपण सर्वांनी भरघोस मात्यांनी विजय करायचे असं या ठिकाणी मी आवाहन करतो आहे आपल्या या ठिकाणी सर्व जिल्हा बौद्ध समाजाचे बांधव प्रतिनिधी आलेले आहेत सर्वांच्या वतीने मी समाजाला विनंती करतो की आपण यावेळी वंचित बहुजन आघाडीला साथ द्यावी मुद्दा जय भीम जय शिवराय आपण या दोन हजार चोवीसच्या विधानसभा विधानसभाची निवडणूक आहे त्यामध्ये आपले वंचित बहुजन आघाडीचे जे उमेदवार आहेत देवराम लांडे साहेब यांची जी निशाणी आहे ती गॅस सिलेंडर आहे तीन नंबरच्या या गॅस सिलेंडरच्या निशाणीवर आपण सर्वांनी खऱ्या अर्थानं ते बटन दाबून या वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला आपण विजय करायचा आहे आणि हा ऐतिहासिक क्षण जसं वंचित बहुजन आघाडीचे जे अध्यक्ष आहेत गणेश भाऊ यांनी सांगितल्याप्रमाणं प्रकाश आंबेडकर असतील किंवा भीमराव साहेब असतील म्हणजे भारतीय बौद्ध महासभा आणि वंचित बहुजन आघाडी हे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत आम्ही संपूर्ण भारतीय बौद्ध महासभा जिन्नर तालुक्याची वंचित बहुजन आघाडीबरोबर आहोत आणि या उमेदवाराचं खऱ्या अर्थानं आपण पाहत असतो ऐतिहासिक ही जी गोष्ट घडत आहे विजेताच उमेदवार हा आपल्याला दिसून येत आहे कारण आत्तापर्यंतच्या पर्यंतच्या इतिहासामध्ये आपण सर्व बहुजनांनी या बाकीच्या सर्व लोकांना सहकार्य करत आलेलो आहे पण आत्तापर्यंत आपल्या वाटेला काही आलेले नाही पण ही संधी खऱ्या अर्थानं वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आदरणीय बाळासाहेबांच्या माध्यमातून आपल्याला प्राप्त झालेली आहे आणि आपल्याला पश्चिम पट्ट्यातील अतिशय ताकदीचा उमेदवार खऱ्या अर्थानं यावेळेस आपल्याला मिळालेला आहे आणि आपल्या बौद्ध समाजाने आपण ही ताकद त्यांना देऊन अजून त्यांचं बळ वाढून शंभर टक्के मधला विजेता उमेदवार आहे आणि ही संधी खऱ्या अर्थानं सोनं करण्याची जबाबदारी आपल्या सर्वांवर आलेली आहे म्हणून वंचित बहुजन आघाडी असे भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं सर्व बौद्ध बौद्ध बहुता समाजाला मी आवाहन करतो की आपण खऱ्या अर्थानं ही जी स्वर संधी कुणी जोडू नये आता येणाऱ्या वीस तारखेला आपण देवराम लांडेसाहेब यांच्या वन यांच्या गॅस सिलेंडर गॅस चिन्हा समोरील बटन दाबून त्यांना भरघोस मताने विजय करून तालुक्याचा वंचितचा आमदार होण्याचं स्वप्न आपण साकार करावं अशी विनंती करतो थांबतो नमोदय जय